आले आले.
मध्ये नको येऊ पद्या. अमोल सर, अमोल सर.
अमोल कोल्हे बाहेर आले, रोहित पवार बाहेर यायचे बाकी आहेत. रोहित पवार पण बाहेर येत आहेत हा?
नाही नाही. रविकांत वरपे, चौबे आहेत.
रविकांत वरपे आले.
विकास पाटील आहेत.
पाहायला मिळाली आणि त्यानंतर आपण पाहतो की बैठक संपवून रोहित पवार आणि अमोल कोल्हे जे आहेत ते बैठकीमधून बाहेर पडलेले आहेत. मात्र पाहण्यासाठी आपण पाहतो की गाडी जी आहे ती थेट अ, पाहतो की आतूनच नेते जे आहेत ते बाहेर पडताना पाहायला मिळतात.
रविकांत वरपे आले.
मात्र जाताना माध्यमांना काय प्रतिक्रिया दिली जाते का हे पाहणं महत्त्वाचं असतं. मात्र गेल्या दीड तासात जो आहे या ठिकाणी नेत्यांकडून दिला जातो, काही पाहणं महत्त्वाचं असतं.
सर, एक मिनिट, एक मिनिट. नेमकं नेमकं काय सर, नेमकं नेमकं एवढी वेळ चर्चा झाली सर, काय चर्चा झाली नेमकी? प्रदीप, बूम खाली घे.
प्राथमिक चर्चा झाली, आता एवढं सांगण्यासारखं काही नाहीये. वरिष्ठांना जी चर्चा झाली त्या संदर्भामध्ये ब्रीफ करू आणि त्यानंतर पुढे काय चर्चा होईल ती तुम्हाला brief करू.
कोणाशी भेट कोणाशी भेट झाली कोणाशी भेट झाली तुमची? कोणाशी भेट झाली?
आता मी ज्यांच्या घरातून बाहेर पडतो त्यानंतर
काय एक तास
ते घरात होते का? ते घरात होते का?
प्राथमिक प्राथमिक आमची प्राथमिक आमची चर्चा झालेली आहे.
चिंचवड आणि पुण्याचंच ठरलंय की इतर ठिकाणच्या जागांचं पण काही ठरलंय?
या संदर्भामध्ये वरिष्ठांना आधी आम्ही कल्पना देऊ आणि त्यानंतर काय निर्णय होईल तो आपल्याला
कधी घोषणा होईल? घोषणा कधी होईल? घोषणा कधी होईल?
मी तुम्हाला म्हणतोय की आता मी म्हणालो प्राथमिक चर्चा झाली, ही चर्चा वरिष्ठांच्या कानावर घातल्यानंतर मग आम्ही या संदर्भात अ, पुण्याच्या संदर्भात होत आहे तसं पिंपरी चिंचवडच्या संदर्भामध्ये ही अ, आघाडी होऊ शकते का या संदर्भात घोषणा व्यवस्थित
घोषणा कधी
निवडणूक निवडणूक ही घड्याळ घड्याळ या चिन्हावरतीच लढली गेली पाहिजे. घड्याळ या चिन्हावरतीच लढली पाहिजे असं कार्यकर्त्यांचं
कमेंट असं कुठल्याही कार्यकर्त्याचं तुम्हाला
तुम्ही ज्यांच्यावर इतकी टोकाची टीका ज्यांच्यावर करत होते, ज्यांच्यावर इतकी टोकाची टीका करत होते, शरद पवारांबद्दल ज्यांनी इतकी वक्तव्य केली, त्यांच्या मांडीला मांडी तुम्ही लावून आज बसताय, चर्चा करताय, हे शोभतंय का असं कार्यकर्ते प्रश्न विचारतात.
हे बघा, यामध्ये मी- मी तुम्हाला अशा या संदर्भामध्ये ही प्राथमिक चर्चा झालेली आहे. या प्राथमिक चर्चेमधले ज्या काही गोष्टी असतील त्या आम्ही वरिष्ठांच्या कानावर घातल्यानंतर आदरणीय साहेब असतील, सुप्रियाताई असतील, जयंत पाटील साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे असतील, यांच्याशी चर्चा करून मग निर्णय होणार आहे. त्यामुळे
कधीपर्यंत होईल?
प्राथमिक चर्चा म्हणजे नेमकं काय असतं? प्राथमिक चर्चा म्हणजे नेमकं काय असतं?
ही फार-
निवडणूक आता दहा बारा दिवसावर आली, प्राथमिक चर्चा म्हणजे नेमकं काय असतं?
नाही, खरोखर मी तुम्हाला तेच सांगतोय की या तुम्ही जे प्रश्न विचारते फार पुढच्या गोष्टी आहेत. मी तुम्हाला तेच म्हणालो की यामध्ये काय चाचपणी होऊ शकते, किती उमेदवार कोणाकडे आहेत, या संदर्भामध्ये प्रत्येक प्रभागाची काय परिस्थिती, यालाच प्राथमिक
पण ज्यांना तुम्ही गद्दार म्हणत होते, ज्यांना तुम्ही गद्दार
कोणत्या चिन्हावर? कोणत्या चिन्हावर? कोणत्या
नंतरची गोष्ट.
ज्यांना तुम्ही गद्दार म्हणत
लढायचंय?
फार नंतरची
होते त्यांच्याच भेटीला तुम्ही आज येताय.
नाही, दादांचं असं म्हणणं आहे की घड्याळ चिन्हावरच लढायचं. पुण्यामध्ये तशी चर्चा आहे.
ज्यांना तुम्ही गद्दार म्हणत होते त्यांच्या भेटीला तुम्ही आज आलात.
पिंपरी चिंचवडमध्ये बाबा तशी काय चर्चा
अशी
ज्यांना तुम्ही गद्दार म्हणत होते त्यांच्या भेटीसाठी तुम्ही आज आले
त्यांना बोलू, त्यांना बोलू दे, त्यांना बोलू दे.
एक मिनिट, मी बोलू की आपण बोलणार?
नाही, घड्याळाचं बोला आधी, घड्याळाचा काय विषय?
हा.
अ, त्यांच्यासोबतच आज तुम्ही प्राथमिक चर्चा केली, अ, हे संयुक्त वाटत नाही का? किंवा कार्यकर्त्यांचा संभ्रम, कार्यकर्त्यांना अपेक्षित नव्हतं हे अशा
अनेक जण राजीनामा देतात.
प्रशांत जगतापांनी पण राजीनामा दिला याच मुद्द्याला धरून.
प्रशांत जगताप हे अत्यंत उमदे चांगले कार्यकर्ते आहेत. त्यांनी ही जी त्यांनी वैयक्तिक हा जो काही निर्णय घेतला, हा वैयक्तिक निर्णय जो त्यांनी घेतला तरी माझ्या मनात त्यांच्याविषयी आदरच आहे. परंतु हे सरसकट सगळ्या गोष्टींना आपल्याला लागू करता येईल का हेही राजकारणात पाहावं लागतं. सर्वसामान्य बहुसंख्येचं म्हणणं काय आहे याचाही एकदा विचार करावा लागतो. त्यामुळे बहुसंख्येचं म्हणणं काय आहे, बहुसंख्य कार्यकर्त्यांचं म्हणणं काय आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आदरणीय पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई असतील, शशिकांत शिंदे साहेब असतील, हे सगळे ज्येष्ठ याविषयी निर्णय घेतील.
दादा काय म्हणाले आता बैठकीत?
याच राष्ट्रवादीला
दादा आता बैठकीत काय म्हणाले?
अ, अमोल
हे बघा, यामध्ये आपण समजून घ्या, पिंपरी चिंचवड शहराच्या प्रभारी पदाची जबाबदारी आज माझ्यावर आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये भ्रष्टाचाराचं एक प्रचंड मोठं ज्या गोष्टी आहेत या अतिशय दुर्दैवी प्रकारचा भ्रष्टाचार हा होता, त्यासाठी आपण काय करता येईल हे
थांबा, पाय जाईल, चाका चाकाखाली पाय जाईल,
नाही, मात्र तुम्ही एकीकडे तुम्ही राष्ट्रवादीला पुणेकरांसमोर काय घेऊन
कार्यकर्त्यांचं जे म्हणणं आहे ते आम्ही करतो. मी म्हणतो wait and watch, wait and watch.
दादा सत्तेमध्ये आहेत, दादा महायुतीमध्ये आहेत, असं असताना तुम्ही
मी तुम्हाला सांगतोय.
हळूहळू महाराष्ट्र सत्तेमध्ये जायचं.
मला सांगा, एक- मला सांगा, असं- असं- असं राजकारणामध्ये संवाद हा कायम असला पाहिजे आणि हा संवाद आहे, निर्णयाप्रत आलो नाही तर तुम्ही
तुम्ही जो ज्यांना शरद पवारांनी त्रास दिला त्यांच्यासोबतच तुम्ही चर्चा करायला येताय.
नाही, मात्र तुमचा पक्ष पळवला, तुमचं चिन्ह पळवलं.
का घाई करताय निर्णयाची?
अहो, पण तुम्ही भेटायला आले सगळे, तुम्ही म्हटले की त्यांच्या विरोधात लढणार आणि आता तुम्हीच म्हणताय तुम्ही तुमची भूमिका भूमिका तुमच्या मागे बसलेले नेते तसं म्हणाले.
मला- मला- आता माझं हेच म्हणणं अहो, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही का निर्णयावर जंप करताय? निर्णय झालेला ऐकून ऐकून घ्या,
नाही, मात्र संयुक्त निर्णय-
निर्णय झाल्याशिवाय प्रशांत जगताप प्रशांत जगताप निर्णय झाल्याशिवाय राजीनामा देतात का?
ऐकून घ्या. बहुसंख्य कार्यकर्त्यांचं जे म्हण बहुसंख्य अहो, मी तुम्हाला म्हणतो बहुसंख्य कार्यकर्ते, त्यामुळे तुम्ही don't jump to conclusions.
प्रशांत जगताप प्रशांत जगताप निर्णय झाल्याशिवाय राजीनामा देतात का?
माझी तुम्हाला हीच विनंती आहे.
नाही, मात्र तुम्ही म्हटलं की पक्ष पळवला, पक्षाचं चिन्ह पळवलं, गद्दार म्हटलं.
माझं ऐकून घ्या, मागे-
आणि त्यांच्यासोबत तुम्ही आज चर्चेला आलेला आहात.
आता मग पुणेकरांसमोर काय मुद्दे घेऊन जाणार?
मग
त्यांच्यासोबतच तुम्ही चर्चा करणार. म्हणजे मतदारांची सुद्धा दिशाभूल आहे असं वाटत नाही?
मी तुम्हाला तेच म्हणतो, वेट अँड वॉच. Wait and watch.
कार्यकर्त्यांवर अन्याय होतो असं वाटत नाही तुम्हाला?
Wait and watch. काय मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, बहुसंख्य कार्यकर्त्यांचं जे म्हणणं आहे त्यानुसार ज्या काही गोष्टी आहेत त्या पुढे जातील.
रोहित पवार, इकडे बघ.
आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला.